नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता आज वारे शनिवार कर ला तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या तर मला सोयाबीनचे पेमेंट लगेच पैसे येडशेमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल एडशेमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असा तर शेतकर दादा यूट्यूब चॅनलला सब्स्क्राइब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील मित्रांनी होते आज सोयाबीन बदरवा